तुम्हाला विश्वास बसणार नाही पण बालुशाही बनवणं खरंच खूप सोपं आहे बरं का. अगदी तीन ते चार साहित्यामध्ये अशी रसरशीत बालुशाही तयार होते, तेही अगदी झटपट. तर अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं ना तुमची बालुशाही देखील अशी एकदम खुसखुशीत आणि रसरशीतच तयार होणार आहे. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खसखशीत रसरशीत अशी बालुशाहीची रेसिपी. बघा दिसायला काय भारी दिसते की नाही, वरून अगदी खुसखुशीत आहे, भरपूर सारे पदर सुटलेत आणि आतून देखील बघा अगदी रसरशीत आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटू लागले. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला बालुशाही बनवण्यासाठी लागणार आहे मैदा. तर इथे मी अडीच कप इतका मैदा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीने किंवा एकाच कपाने सगळं प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी अडीच कप वजनी प्रमाण तीनशे पन्नास ग्रॅम इतका हा मैदा घेतलेला आहे. तर हा जो दोनशे एम एलचा कप असतो ना, याने मी अडीच कप मैदा घेतला आहे. तर अशा पद्धतीची जर तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा किंवा अगदी चिमूटभर मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं ना त्याची चव अजून दुप्पट होते. त्याचबरोबर आपली जी बालुशाही आहे ती छान खुसखुशीत होण्यासाठी इथे मी एक चमचा बेकिंग पावडर घातलेले आहे. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याने एक चमचा घ्यायचा. तर आता हे मिक्स करून घेऊ एकदा. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी तूप. तुम्ही बालुशाही तळण्यासाठी तूप किंवा तेल काहीही वापरू शकता, पण मैद्यामध्ये मोहन मात्र आपल्याला तुपाचंच घालायचं आहे. म्हणजे तूप गरम करून नाही घालायचं, थंडच तुपाचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. तर आता हे जे तूप आहे ते आपण मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं. तर अगदी दोन ते तीन मिनटं छान चोळून घेतलं ना तर आपली बालुशाही छान खुसखुशीत आणि भरपूर असे पदर सुटलेली तयार होते. तर आता इथे मी तूप जे आहे ते मैद्याला चांगलं चोळून घेतलंय. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर गोळा तयार करायचं म्हणजे काय करायचं, जास्त आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने नाही मळायचं. फक्त मैदा जो आहे तो एकमेकाला चिटकेल असंच आपल्याला ओबडधोबड हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे मी हा गोळा तयार करून घेतलाय. तुम्ही हे पीठ बघू शकताय, अगदी याचे तुकडे तुकडे पडू शकतात, फक्त एकमेकाला चिटकेल असंच आपल्याला हा गोळा मैद्याचा तयार करून घ्यायचा आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या बालुशाही आहे त्याला छान असे पदर सुटले जातात. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता यावरती एखादा सुती कपडा झाकून एक पाच मिनटं हे भिजत ठेवू. तोपर्यंत आपण बालुशाहीसाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला दोन वाटी वजनी प्रमाण चारशे ग्रॅम इतकी साखर घ्यायचे. साखर तुम्ही कमी अधिक करू शकता आवडीनुसार. तर आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने साखर घेतलेली त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर बालुशाहीला छान चव येण्यासाठी इथे मी दोन ते तीन वेलची अशा पद्धतीने सोलून यामध्ये घालते, अगदी सालीसकट. त्याचबरोबर सात ते आठ केसरच्या काड्या. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता मोठ्या गॅसवरती याला आपण चांगली उकळी काढून घ्यायचे. तर हे सतत हलवत राहायचं. तर हे बघा, याला चांगली उकळी आलेली आहे. आता याचा आपल्याला एक तारी दोन तारी असा पाक नाही करायचा, फक्त हलकासा चिकटसर होईपर्यंतच आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर उकळी आल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं आपण लो मिडियम गॅसवरती हे शिजवून घेऊ. तर ज्या पद्धतीनं मध असतो ना, अगदी त्याच पद्धतीचा आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने चमचा वरती धरायचा आणि याचा जो शेवटचा थेंब आहे ना तो अगदी हळुवारपणे पडतो. याचाच अर्थ हा पाक आपला इथे तयार झाला आहे. तर आणखीन एक मी तुम्हाला पद्धत दाखवते. तर अशा पद्धतीने हा पाक घ्यायचा आणि थोडासा थंड झाला ना बोटावरती असा घेऊन बघा, इथे हलकीशी एकतार आहे, पूर्णपणे एकतार नाही, हलकासा चिकट आहे. तर असाच पाक आपल्याला इथे हवा आहे. तर कधी कधी काय होतं, बालुशाही जेव्हा थंड होते पाकामध्ये घातल्यानंतर त्यावरती साखर जमू लागते. तर असं होऊ नये यासाठी काय करायचं आपल्याला, इथे एक चमचा इथे पाणी घालायचं आहे, साधं पाणी. तर यामुळे अजिबात साखर जमत नाही, किंवा तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस जरी घातला ना तरी देखील चालेल. तर आता यामध्ये मी अगदी चिमूटभर इतका खायचा केसरी रंग घातलेला आहे. तुम्ही नाही घातला तरी देखील चालेल, पण रंग घातल्यामुळे ना बालुशाही दिसायला खूप सुंदर दिसते म्हणून मी घालते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आता पाक देखील आपला तयार झालाय, हे आपण बाजूला ठेवू आणि बालुशाही तयार करून घेऊया. तर इकडे पाच ते दहा मिनिटं हे पीठ जे आहे ते देखील छान भिजलं गेलंय. पहिल्यापेक्षा हे थोडंसं अजून घट्ट झालंय. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. तर हे असंच टेक्स्चर आपल्याला बालुशाही बनवण्यासाठी हवं आहे, तरच बालुशाही जी आहे ती छान खुसखुशीत होते आणि भरपूर असे त्याला पदर सुटतात, लेअर सुटतात. तर आता यामधला आपल्याला एक छोटा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराची, लहान मोठ्या आकाराची बालुशाही हवे तेवढा तुम्ही इथे गोळा घेऊ शकता. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे बालुशाही तयार करून घ्यायचे. तर आता याला बालुशाहीचा शेप देण्यासाठी, बालुशाही जशी बाहेर मिळते ना अगदी तशीच दिसण्यासाठी अशा पद्धतीने मी हे बोटाने होल करून घेते. बघा, अगदी बाहेर मिळते तशीच दिसते की नाही.
तर आता तुम्ही म्हणचाला याला खूप साऱ्या चिरा पडल्यात, हे तळताना तुटेल, तर असं अजिबात होत नाही. ह्या ज्या चिरा आहेत ना, हेच एक सिक्रेट आहे आपल्या बालुशाहीला छान लेयर्स पडण्यासाठी. तर इथे आपली एक बालुशाही तयार आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या बालुशाही अशाच तयार करून घेऊया. तर सुरुवातीला मी एक चार पाचच तयार करून घेतले. आता हे जे बाकीचं पीठ आहे ते आपण झाकून ठेवू. तर इकडे तेल देखील मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तळण्यासाठी इथे तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे तेल वापरते. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा. आता एक एक करून आपण ह्या बालुशाही तेलामध्ये सोडू. एकदम जास्त नाही घालायच्या, अगदी खेळतं तेल ठेवायचं आणि अगदी लो मिडियम गॅसवरती आपल्याला ह्या बालुशाही तळून घ्यायच्यात. तर सुरुवातीला एक दोन मिनटं तरी याला अजिबात हलवायचं नाही. तर आता इथे बघा हलकेसे बुडबुडे पहिल्यापेक्षा कमी झालेत. तर आता आपण हे पलटून घेऊ आणि असेच अगदी लो मिडियम गॅसवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत छान अशा खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. तर बालुशाही तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण आतपर्यंत तळली जावी आणि म्हणूनच अगदी लो मिडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती बालुशाही तळली तर ती वरून अगदी पटकन तळते आणि आतून एकदम कच्ची राहते, त्यामुळे अगदी छान मंद गॅसवरतीच तळून घ्या. तर आता इथे बघा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता इथे बालुशाही आपली तळली गेले, हे आपण बाजूला काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची सगळी बालुशाही तळून घ्यायचे. तर जेवढा तुम्ही बालुशाही तळण्यासाठी वेळ द्याल ना तेवढी छान अशी तळली जाते आणि छान असे याला पदर सुटले जातात. तर इथे मी बालुशाही सु-, ही तळून घेते. अ, बालुशाही तळते तोपर्यंत आपण ह्या ज्या पहिल्या बालुशाही तळून घेतल्यात ना त्या या पाकामध्ये सोडू. तर पाक जर थंड झाला असेल तर हलकासा गरम करून घ्यायचा आणि त्यानंतरच अशी गरम गरम बालुशाही या पाकामध्ये सोडायची. त्यामुळे काय होतं, बालुशाहीमध्ये छान असा हा पाक मुरला जातो अगदी पटकन. तर आता अलटून पलटून आपण एक दोन ते तीन मिनटं या पाकामध्ये अशाच या बालुशाही सोडून द्यायच्या, म्हणजे अगदी आतपर्यंत पाक छान मुरतो आणि बालुशाही अगदी छान रसरशीत तयार होते. तर हे बघा मी अलटून पलटून घेते अधूनमधून. तर इथे आपली ही बालुशाही छान अशी रसरशीत झालेली आहे. ही आपण आता बाजूला काढून घ्यायचे. तर बघा सोपी आहे की नाही बालुशाही बनवायला, अगदी घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये ही बालुशाही तयार होते. आता काही गरजच नाही बाहेरून बालुशाही आणण्याची, अगदी स्वस्तात मस्त आणि चवीला अगदी जबरदस्त लागते. तर इथे मी सगळ्या बालुशाही बाजूला काढून घेतलेत. आता ज्या बाकीच्या बालुशाही आहेत तळलेल्या त्यासुद्धा आपण अशाच पाकामध्ये एक दोन ते तीन मिनटं बुडवून घ्यायचेत.
तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुमच्यासोबत बालुशाही कशी बनवायची याची संपूर्ण माहिती भरपूर साऱ्या टिप्ससोबत शेअर केलेली आहे. तर इथे आपली रसरशीत अगदी खुसखुशीत अशी ही बालुशाही तयार झाले. बघा काय मस्त अगदी जबरदस्त दिसते की नाही, तेवढी चवीला अप्रतिम लागते. तर तुम्हाला मी एक दाखवते देखील बघा. तर या लेयर्स तुम्ही बघू शकता काय मस्त अप्रतिम दिसतायत आणि आतमधून देखील बघा अगदी रसरशीत झाले. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी रसरशीत बालुशाही एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.